त्यांच्या संदर्भात कुठली भाषा वापरताय तुम्ही? टीका जरूर करा, तो तुमचा अधिकार आहे, परंतु टीका करताना महिलांच्या संदर्भात भाषा जपून वापरायची, नाहीतर अशा पद्धतीने आज फक्त त्यांच्या बॅनरला जोडे मारले, उद्या त्यांच्या तोंडावर जोडे मारायला ही महिला सेना कमी करणार नाही.
पण आज यांचं हे जर बंद नाही झालं तर त्यामुळे आज आम्ही सुरुवात केलेली यांच्या निषेधाला आणि ही यांच्या भुंकण्यावर आम्ही रोजच त्यांचा निषेध करू आणि असा जोडे मारूनच करू.
और पुरजोर से निषेध करेंगे. मुंबई भर, maharashtra भर उनका निषेध होगा.
मराठी भाषा ही सजवावी तशी सजवतात, परंतु हे संजय राऊत जो उबाठाचा बोलका पोपट आहे तो फक्त वाईट आणि वाईटच बोलतो महिलांच्या संदर्भात. मग ती नवनीत राणा असेल, सीमा अगदी स्वप्ना पाटकर असेल, तुम्ही बघा कुठल्या भाषेत बोलतायत, थुंकतायत ते मीडियाच्या समोर, शिवीगाळ करतायत. आज नीलमताई ज्या 4 टर्म आमदार होते त्यांच्या संदर्भात कुठली भाषा वापरताय तुम्ही? टीका जरूर करा, तो तुमचा अधिकार आहे, परंतु टीका करताना महिलांच्या संदर्भात भाषा जपून वापरायची, नाहीतर अशा पद्धतीने आज फक्त त्यांच्या बॅनरला जोडे मारले, उद्या त्यांच्या तोंडावर जोडे मारायला ही महिला सेना कमी करणार नाही. अगदी त्यांना हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, रोज सकाळी 9:30 येऊन ओरडतात ना, त्यांना विचारा की तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे महिलांची, महिलांच्या संदर्भात जी भाषा वापरता नक्की म्हणणं काय आहे तुम्हाला? आज रश्मी ठाकरेंना माझा प्रश्न आहे, तुमचे खासदार या भाषेत बोलतात, चालतंय तुम्हाला? तुम्ही पण एक महिला आहात, तुम्ही उत्तर द्यायचं. या भाषेमध्ये महिलांच्या संदर्भात बोलताय, राजकारण आहे, जरूर तुम्ही टीका करा, तुमचा अधिकार आहे, परंतु भाषा मात्र सांभाळून वापरायची, नाहीतर तुमचं तोंड रंगवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अगदी आज नीलमताई आमच्या नेते आहेत, 4 टर्मचे आमदार आहेत, अगदी सिनियर महिला नेते आहेत आणि त्यांच्या संदर्भात काय बोलताय तुम्ही, कशा पद्धतीने बोलताय, काय मागताय तुम्ही त्यांच्याकडे? अहो तुम्ही बोलायला लागलं ना इकडे ना 20-20 25-25 वर्ष शिवसेनेत काम केलेल्या महिला उभ्या आहेत. आम्हाला 2.5 वर्षापूर्वी आलेल्या महिलेने शिकवायचं नाही शिवसेनेची महिला आघाडी काय काम करते. अब्रू नुकसानीचा दावा कुणावर करताय? ज्यांना अब्रू असेल ते करतात.
आंदोलन करायची वेळ आली तुमच्यावरती पुन्हा एकदा. यापूर्वी देखील तुम्ही केलं होतं आंदोलन, अशाच प्रकारचं आंदोलन केलं होतं उबाठा गटाच्या विरोधामध्ये. आज देखील तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली आहे.
यापूर्वी आम्ही जेव्हा आंदोलन केलं होतं तर तेव्हा याचं प्रत्येक वेळेस त्यांनी आमच्यावर जो अत्याचार केलाय आणि उबाठा गटातले जे काही ठराविक नेते आहेत, वरिष्ठ मंडळी आहेत, ते आपल्यावर खोटे आरोप करतात, यामुळे आम्ही आंदोलन केलंय. पण आजचं आंदोलन आमच्या महिला नेत्या, आमच्या मार्गदर्शक नीलमताई गोऱ्हे यांच्याबद्दल बेताल वक्तव्य आणि अर्वाच्य भाषेचा वापर केल्यामुळे आम्ही आज संपूर्ण महिला आघाडी आंदोलन करत आहोत आणि तसंच जागे जागे सगळ्या विभागात पूर्ण महाराष्ट्र राज्यभरात हे आंदोलन पेटून उठलेलं आहे आणि आजपासून जर ते थांबले नाहीत तर आम्ही रोजच त्यांना जोडे मारणार. मला असं वाटतं रोज ते भुंकतात. आमचे shivsena मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांवर रोज ते भुंकतात, खोक्यांची भाषा बोलतात आणि जे जे अशा भाषा बोलतात, पण तरीही आम्ही त्यांना आजपर्यंत इतका प्रतिकार केला नाही, कारण की आमच्या साहेबांनी सांगितलं आपलं कर्तृत्व, आपले विचार आपण कामातून मांडायचे, पण आज यांचं हे जर बंद नाही झालं तर त्यामुळे आज आम्ही सुरुवात केलेली आहे यांच्या निषेधाला आणि ही यांच्या भुंकण्यावर आम्ही रोजच त्यांचा निषेध करू आणि असा जोडे मारूनच करू.